पोपट बघा त्याने इथं मला हम्म? काय नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, तर आत्ता चार साडेचारचं वातावरण आहे, <clears throat> म्हणजे चार साडेचार वाजलेत आणि मी टेरेसवर आले. ते कोणती कोणती झाडं लावलेत बघा.
कशाचं झाड आहे हे? हे मी नाही लावलं, माझ्या मोठ्या जाऊबाईने लावलेले. छान असा वेल आलाय. इथे तुळशीचं रोप पण उगवले, म्हणजे मंजुळा टाकल्या असतील त्या उगवल्यात. कशाचं वेल आहे काय माहिती. इथे कळ्या आल्यात. इथे पुदिना आहे, झेंडूचं झाड आहे इथे. इकडे कोथिंबीर, ते पण तुळशीचं रोप आहे, मस्त उगवले. आणि इकडे बदामाची झाड आहेत, खूप बदाम आलेत त्याला. सगळे पानं त्याची पिकून गेलेत, लाल लाल झालेत. ह्या झाडावरती पोपट असतात नेहमी. आता बघू दिसतोय का.
आता मी खोकल्यासाठी एक बनवते, तुम्ही बघू शकता. मला ह्या उपायाने फरक पडला. खूप औषधं केली पण काहीच फरक पडत नव्हता. मग मी हा उपाय चालू केला आणि लगेच मला फरक पडला. म्हणून म्हटलं चला, बऱ्याच अशा माझ्या ताई आहेत त्यांना हा हा उपाय उपयोगी येईल. इथे मी ग्लासभर पाणी गरम केलं आणि हा छोटा तांब्या आहे माझ्याकडं, त्याच्यात मी ओतून घेते. खूप खोकला येत होता मला, जवळजवळ आठ दहा दिवस झाले. खूप औषधं पण केली, हळद दूध पण घेतलं, पण काहीच फरक पडत नव्हता. मग शेवटी मला एका ताईने हा उपाय सांगितला, मग मी हा उपाय चालू केला. दोनच दिवस झाले आणि दोन दिवसांमध्येच मला ह्याने फरक पडला. तुम्ही पण करू शकता.
गरम पाणी फक्त प्यायचं, थंड पाणी अजिबात प्यायचं नाही आपल्याला. जेव्हा तहान लागेल तेव्हा गरम पाणी प्यायचं. खोकला आपोआप खोकला आपोआप थांबतो. आता इथे प्रोजेक्ट बनवायचं काम चालू आहे. माझ्या मुलाचं एक्झिबिशन असल्यामुळे त्याने भाग घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणि इथे ते प्रोजेक्ट बनवायचं काम चालू आहे. इथे घर झालं आहे बनवून, बघा किती सुंदर घर बनवलं आहे. दरवाजा, खिडकी, गॅलरी छोटीशी, खूप असं छान वाटतंय. आणि खाली स्विमिंग पूल वगैरे, झाडं, इथे पायऱ्या, खूप सुंदर घर बनवलंय. अजून खूप मोठा प्रोजेक्ट आहे, तुम्हाला मी दाखवते कसं बनवलंय ते. <clears throat> वाटते ना रिअल, खूप सुंदर आहे. खूप जास्त वेळ गेला बनवण्यासाठी. आणि पाणी पण दाखवणार आहे, म्हणजे मोटर वगैरे बऱ्याच वस्तू आहेत, तुम्हाला दाखवते पुढे. मोठा प्रोजेक्ट आहे हा. खूप सुंदर असं घर झालंय तयार. ते खाली पार्किंग. <clears throat> आता इथे स्टार्ट झाले, म्हणजे सुरुवात झाली प्रोजेक्ट बनवण्यासाठी. हे बनवून घेतले त्याने. आणि साईडला गमची गन आहे, म्हणजे ह्या गनमध्ये गरम गम असतो, तो लगेच चिटकतो, त्यामुळे ही आणली त्याने. आता इथे मला पकडायला सांगितलं होतं, तुम्ही बघू शकता हे गरम येतो गम, आणि असं ह्या पद्धतीत फक्त ठेवलं की लगेच ते चिटकतं. खूप मोठा प्रोजेक्ट आहे हा. मोठा म्हणण्यापेक्षा खूप जास्त वेळ गेला आहे बनवण्यासाठी. आता हे सगळं असं चिटकून घेतलंय. इथे हे तयार झालं आता.
आता इथे तुम्ही बघू शकता ह्याला लाईट लावलेली आहे, हे बॅटरी इथे लाईट लावलीत. आणि इथे आता वरती बॉटलमध्ये पाणी टाकून, ह्या बॉटलमध्ये पाणी टाकून खाली ह्या ट्रेमध्ये सोडायचं आहे. परत खालचं पाणी वरती त्या बॉटलमध्ये जाणार. असं चालू आहे आता प्रयत्न. छोट्या छोट्या मोटर आहेत त्या बॅटरीवरच्या, ह्या ट्रेमध्ये पाणी सोडणार ते तुम्हाला दाखवते. science project आहे हा. आता हे ते बॉटलमध्ये पाईप टाकलाय आणि बॉटलमध्ये पाणी आहे, अजून जास्त पाणी त्याच्यात टाकायचं आहे बॉटलमध्ये, म्हणजे ते पाणी मोटर लावले की खाली येणार ट्रेमध्ये, परत खालचं पाणी बॉटलमध्ये जाणार. दिसायला छोटा प्रोजेक्ट आहे पण खूप जास्त वेळ गेला, म्हणून मी म्हणते खूप मोठा प्रोजेक्ट आहे. मोठा वगैरे काही नाही पण खूप जास्त वेळ गेला ह्याला. दोन तीन दिवस लागले सगळे ह्या गोष्टीला करण्यासाठी. आता इथे पाणी टाकायचं आहे बॉटलमध्ये, ट्रेमध्ये अगोदर टाकलं आहे. आता हे ट्रेमधलं पाणी वरती बॉटलमध्ये जाणार. आता इथे मोटर लावायचं काम चालू आहे. इथे पाणी दिसतंय पाईपमध्ये वर जाताना, हे बघा.
आता बॉटलमध्ये टाकायचे पाणी. या पाईपमधून पाणी वरती चालले बॉटलमध्ये. आता दिसेल, थांबा एक मिनिट. हे हे बघा, बघू शकता तुम्ही बॉटलमध्ये पाणी चालू आहे आत्ता. हे बघा, खूप सुंदर प्रोजेक्ट झाला आहे तयार. आणि आमच्या टेरेसच्या तिथे झाड आहे ते मोठं, मग अशी दाखवलं, त्याच्यावर खूप सारे पोपट येतात रोज. आणि शेजारीच एक उंबराचं झाड आहे, त्याच्यावर रोज वटवाघूळ असतात संध्याकाळचे. आणि दिवसा पण असतात, पण संध्याकाळचे जास्त दिसतात वटवाघूळ. चला, हे व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.